मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
मी आदरणीय ॲडव्होकेट अस्वाद पाटील सर आपणास विनंती
संतोषजी जंगम आपलं देखील या ठिकाणी अर्थात आयोजकांच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही करत आहोत. या ठिकाणी
आपण सारेजण जाणताच की विविध क्षेत्रामध्ये प्रीतम म्हात्रे यांचं काम सातत्यानं वर्षभर चालू असतं आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी कामगार पक्षाशी संबंधित असणाऱ्या विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हा सोहळा अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून प्रीतम म्हात्रे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी दीपक कुदळे. सर्वप्रथम प्रीतम म्हात्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही प्रीतम दादाच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. ह्या वर्षी आम्ही HbA1c test केलेली आहे. ही टेस्टची किंमत मार्केटमध्ये 500 रुपये आहे. आम्ही मोफत देत आहोत आणि आमचा शिबिर 11 दिवस शिबिर आहे, 16 जानेवारी ते 26 जानेवारी. ही टेस्ट का करावी? ज्याच्या आई वडिलांना शुगर आहे, ज्यांचं वजन कमी होते, त्यांना खूप तहान लागते, खूप भूक लागते, सारखी सगळी लघवीला होते, ह्या लोकांनी टेस्ट आवर्जून करावी. या टेस्टच्या ठिकाण उपजिल्हा रुग्णालयासमोर दीपक क्लिनिकल लॅबोरेटरी, ओल्ड पनवेल.
पनवेल शहर शेतकरी कामगार पक्ष आणि जे म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने माननीय विरोधी पक्षनेते प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या ठिकाणी आम्ही चित्रकला स्पर्धा आयोजित करत आहोत. या चित्रकला स्पर्धेमध्ये 4 गट वाईज आपण चित्रकला स्पर्धा घेतो. 1500हून जास्त विद्यार्थी पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील या चित्रकला स्पर्धेत सहभागी झाले आणि ही चित्रकला स्पर्धा, या चित्रकला स्पर्धेची जे बक्षीस वितरण समारंभ आहे येत्या 26 जानेवारीला त्यांच्या त्यांच्या शाळेत जाऊन ते आम्ही वितरित करणार आहोत.
दादांच्या 16 तारखेच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून शेतकरी कामगार पक्ष, जैन म्हात्रे चॅरिटेबल संस्था, रोटरी क्लब असेल, अशा विविध ज्या सेवाभावी संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून सांस्कृतिक, सामाजिक, आरोग्य असे वेगवेगळे उपक्रम आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी दादांच्या वाढदिवसाला एक आमच्या ग्रुपच्या तर्फे, दादांच्या परिवाराच्या तर्फे एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये जे कार्यक्रम बरेचसे आहेत त्याच्यात आरोग्य सेवेच्या बाबतीत मी बोलू सांगतो की उद्या सकाळी 10 वाजता पळस्पे फाटा येथील दादांचं यार्ड आहे, तिथे आम्ही मोफत डोळे तपासणी शिबिर ठेवलेले आहे. तर डोळे तपासणी शिबिरामध्ये कोणाला जर मोतीबिंदूचा जर काही डिटेक्ट झालं तर ते मोतीबिंदूचं ऑपरेशन सुद्धा आम्ही मोफत करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना आम्ही विनंती करतो की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा. त्यासोबतच आज उलवे येथे नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ओपन जिम व्हावी ही दादांनी तिथे सांगितलं होतं. त्या उद्देशाने तिथे आज ओपन जिमच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे. तिथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच उलव्यामध्ये काही ठिकाणी नागरी निवारा शेड सुद्धा आज आम्ही नागरिकांच्यासाठी लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासोबतच पनवेलमध्ये सुद्धा विविध ठिकाणी सोसायट्यांमध्ये वेगवेगळे वृक्षारोपण असेल किंवा इतर समाजोपयोगी कार्यक्रम असतील याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.